श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पाच जुलै या दिवशी आहे दर्श अमावस्या. या दिवशी कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होण्यासाठी कोणत्याही या पाच उपायांपैकी एक उपाय नक्की करा. दर्श अमावस्येला चंद्र रात्रभर गायब असतो. मान्यतेनुसार या दिवशी खऱ्या मनाने केलेली प्रार्थना ही चंद्रदेव नक्कीच ऐकतात. या तिथीला पितृदेव हे पृथ्वीवर येतात आणि कुटुंबातील सदस्यांना आशीर्वाद देतात. त्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी पितरांना अर्पण करणं, त्याचबरोबर स्नान करणं आणि दान करणं, असह्यांना मदत करणं हे अत्यंत पुण्यकारक आणि फलदायी मानलं जातं. त्या याविषयी अधिक माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला, दर्श अमावस्येच्या दिवशी कोणत्या पाच गोष्टी कराव्यात ज्यामुळे आपल्याला शुभ फळ मिळणार आहे, धनाची आशीर्वाद देखील प्राप्त होणार आहे, त्याचबरोबर पितृदोष दूर होऊन पितरांना सद्गती मिळून ते आपल्याला आशीर्वाद देतील. तर या दिवशी दर्श अमावस्याच्या दिवशी पितरांची पूजा करण्याचा दिवस मानला जातो. या दिवशी पितरांसाठी दीप प्रज्वलन करून तर्पण, पिंडदान, पंचबली कर्म, ब्राह्मण भोजन, त्याचबरोबर खीरदान आणि प्रत्यक्ष दान देण्याला विशेष असे महत्त्व असते. त्याचबरोबर असं केल्यानं पितृदेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी देखील राहते. तर कुठला उपाय करायचा आहे, कसा करायचा आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर दर्श अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला तुम्हाला कच्चे दूध आणि पाणी मिळवून हे अर्पण करायचे आहे. म्हणजेच कच्चे दूध मिश्रित पाणी हे तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि संध्याकाळी त्या पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर पितरांच्या तृप्तीसाठी या दिवशी तुम्ही खीर, पुरी किंवा मिठाई बनवून दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी दिवा लावून प्रकाशाने पितरांना मार्ग दाखवावा. त्याचबरोबर पूर्वज तृप्त होऊन शुभ आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर या दिवशी दही भात हे छतावर नक्कीच ठेवावं. कावळ्याला दही भाताचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. हा बारा सकाळी बाराच्या आतमध्ये हा उपाय करायचा असतो. याने देखील पितृदोष नक्कीच दूर होतो.
देवदोष आणि पितृदोष नाहीसे करण्यासाठी या दिवशी घरामध्ये कापूर जाळावा आणि जळत्या या का कापरामध्ये गूळ आणि तुपाचे मिश्रण अर्पण केल्यानं देखील हा दोष दूर होत असतो. याचबरोबर दर्श अमावस्येच्या दिवशी तुम्हाला केशराचा तिलक लावायचा आहे, त्याचबरोबर पिंडदान करायचं आहे, तर्पण करायचं आहे, ब्राह्मणांना एखाद्या जेवण द्यायचं आहे. नाहीच काही शक्य झालं तर बघा तुम्ही कावळ्याला देखील काही म्हणजे दही भाताचा नैवेद्य देऊ शकता. त्याचबरोबर माशांना पिठाचे गोळे करून ते खाऊ घालू शकता किंवा गाईला एखादी पोळी खाऊ घालू शकता किंवा हिरवा चारा देखील तुम्ही घातला तरी देखील चालणार आहे. अतिशय शुभ मानलं जातं, हे देखील अतिशय फलदायी ठरतं. याने पितृदेव हे प्रसन्न होत असतात आणि घरात यामुळे सुख, शांती आणि समृद्धीचं वरदान देखील देत असतात. तर त्याचबरोबर दर्श अमावस्येच्या दिवशी अकाली मृत्यू टाळून पितरांसाठी दिवे दान केल्यानं मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी पितरांसाठी दक्षिण दिशेला नक्कीच दिवा लावावा. याने देखील पितृदोष नक्कीच कमी होत असतो आणि पितरांना सद्गती मिळून ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.